Bola Mandali. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आणि तुमच्या घरातील मुलींच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण महाराष्ट्र सरकारने मुलींसाठी सुरू केलेल्या 5 अशा भन्नाट योजनांची माहिती मी आज तुम्हाला एकाच ठिकाणी देणार आहे. जन्मापासून शिक्षणापर्यंत, सुरक्षिततेपासून आर्थिक स्वावलंबापर्यंत मुलीला मजबूत करणाऱ्या योजना कोणत्या आहेत, किती फायदा मिळतो आणि कुठे अर्ज करायचा, हे सगळं अगदी स्पष्टपणे समजून घेऊया. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एकही योजना चुकली तर खूप मोठा लाभ हातातून जाऊ शकतो. शेवटची योजना तर प्रत्येक मुलींसाठी खूपच कामाची आहे. आणि हो, जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून ठेवा, कारण सरकारी योजना, अपडेट्स आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला सर्वात आधी इथेच मिळते. तर चला मग आता आपण सगळ्या योजनांची सविस्तर माहिती बघूया. तर मंडळी, पहिली योजना आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. आणि ही योजना खरं तर मुलींचा जन्म होता तिच्या भविष्यासाठी घातलेला एक पायाभूत बीज आहे. मुलगी जन्माला आली आणि त्या क्षणापासून तिच्या शिक्षणासाठी, तिच्या आरोग्यासाठी आणि पुढील आयुष्यातील मोठ्या खर्चासाठी एक मजबूत आर्थिक संरक्षण तयार व्हावं यासाठीच महाराष्ट्र सरकारने या योजनेअंतर्गत एका मुलीसाठी 50,000 रुपये आणि 2 मुली असतील तर प्रत्येकी 25,000 रुपये त्यांच्या नावावर गुंतवून ठेवतो. ही रक्कम पुढील 18 वर्षे चक्रवाढ व्याजाने वाढत राहते आणि मुलगी 18 वर्षाची झाल्यावर तिच्या हातात एक चांगली भरगच्च जमा रक्कम उपलब्ध होते. हीच रक्कम पुढे जाऊन तिच्या उच्च शिक्षणासाठी, करिअरच्या सुरुवातीला किंवा विवाहाच्या वेळी अत्यंत उपयुक्त ठरते. मंडळी, अनेक कुटुंबांना मुलींच्या शिक्षणाचा खर्च पेलताना अडचण येते आणि नेमक्या या अडचणी दूर करण्यासाठी या योजना कुटुंबाला आर्थिक आधार देतं. या योजनेचा उद्दिष्ट असा आहे की समाजाने मुलींकडे ओझं म्हणून नव्हे तर भविष्यातील एक शक्ती, एक संधी किंवा प्रगती म्हणून पाहिलं पाहिजे. अर्ज प्रक्रिया देखील खूप सोपी आहे. मुलीची जन्मनोंदणी करताना जिल्हा निबंधन कार्यालयात हा अर्ज भरता येतो. आवश्यक कागदपत्रात फक्त मुलीचं जन्मपत्र, तिचं आधार कार्ड किंवा पालकाचं आधार कार्ड, पालकाचे बँक तपशील इतकंच लागतं. संपूर्ण प्रक्रिया ऑफलाईन सोबतच आपले सरकार पोर्टलवर ऑनलाईन सुद्धा उपलब्ध असल्यामुळे कोणालाही योजना सहजपणे मिळू शकते. मंडळी, दुसरी योजना आहे lek ladki yojana, जी महाराष्ट्र सरकारने मुलींच्या जन्मापासून तर तिच्या शिक्षणापर्यंत प्रत्येक टप्प्यावर आर्थिक साथ मिळावी म्हणून तयार केलेली अतिशय लोकप्रिय आणि उपयुक्त योजना आहे. या योजनेची रचना अशी आहे की मुलगी जन्माला आली की कुटुंबाला एका वेळेस 5,000 रुपये दिले जाते. मुलगी पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये मिळते, सहावीत गेल्यावर 7,000 रुपये आणि माध्यमिक म्हणजे 11वीत गेल्यावर 8,000 रुपये दिले जाते. मुलीचे वय वर्ष 18 पूर्ण झाल्यावर एकूण 75,000 रुपये दिले जाते. अशा रीतीने त्या मुलीस एकूण 1,01,000 रुपये इतका लाभ मिळणार आहे, ज्याचा उपयोग पालक सहजपणे तिच्या शिक्षणाच्या खर्चात, शैक्षणिक साहित्यामध्ये किंवा इतर गरजांमध्ये करू शकतात. मंडळी, या योजनेचा खरा उद्देश असा आहे की कुटुंबाने मुलीच्या शिक्षणात आणि वाढीमध्ये कधीही आर्थिक अडथळा जाणवू नये आणि मुलींनी त्यांच्या शिक्षणाबाबत आत्मविश्वास वाढावा, समाजात अजूनही काही कुटुंबांमध्ये मुलींचे शिक्षण मागे पडते आहे आणि ही योजना त्यांना पुढे आणण्यास एक प्रभावी साधन ठरू शकते. अर्ज प्रक्रिया देखील अगदी सोपी ठेवली आहे. स्थानिक अंगणवाडी केंद्र, ग्रामसेवक कार्यालय किंवा तालुक्यामध्ये महिला व बाल विकास विभाग येथे जाऊन हा अर्ज करता येतो. आवश्यक कागदपत्रांमध्ये मुलींचे जन्म प्रमाणपत्र, पालकांचे ओळखपत्र आणि बँक खाते बस एवढंच अपेक्षित असतं. त्यामुळे कोणत्याही कुटुंबाला ही योजना सहज उपलब्ध होते. मंडळी, तिसरी योजना म्हणजे मोफत उच्च शिक्षण योजना. मुलींसाठी उच्च शिक्षणाचे दरवाजे पूर्णपणे खुले करणारी मोफत उच्च शिक्षण योजना, जी महाराष्ट्रातील सर्व जातीच्या मुलांसाठी उपलब्ध असल्यामुळे अत्यंत महत्त्वाची आणि परिवर्तन घडविणारी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील मुलींना पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षणासाठी जसे की engineering, medical, law, arts, science, commerce, B.Ed, MBA, MCA अशा 600पेक्षा जास्त अभ्यासक्रमांमध्ये ट्युशन फी आणि परीक्षा फीमध्ये 100% सूट दिली जाते. म्हणजे ज्यांना आर्थिक अडचणीमुळे महागडे शिक्षण घेता येत नाही त्यांच्यासाठी ही योजना तर एक वरदानच ठरते. मंडळी, या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मुलींच्या शिक्षणात सर्वात मोठा अडसर म्हणजे फी ही पूर्णपणे दूर होते. अनेक मुलींना फक्त फी भरता येत नाही म्हणून अभ्यास थांबवावा लागतो किंवा स्वप्न अर्ध्यातच सोडावी लागतात, पण ही योजना त्यांना पुढे आणण्याची ताकद देते. महाराष्ट्र सरकारने ही योजना मुलींच्या करिअर आणि स्वावलंबनासाठी एक दीर्घकालीन गुंतवणूक तयार केलेली योजना आहे, ज्यामुळे अधिकाधिक मुली उच्च शिक्षण घेऊन सक्षम बनू शकतील आणि समाजात स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करू शकतील. या योजनेची अर्ज प्रक्रिया देखील पूर्णपणे ऑनलाईन असून मुलींनी महा DBT पोर्टलवर नोंदणी करून आवश्यक कागदपत्रासह अर्ज करायचा असतो. यात त्यांचं जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, कॉलेज ॲडमिशन प्रूफ आणि बँक खाते तपशील जोडावे लागतात. संपूर्ण प्रक्रिया डिजिटल असल्यामुळे कोणत्याही मुलीला कुठूनही अर्ज करून या योजनेचा लाभ घेता येतो. मंडळी, आता जाणून घेऊयात चौथी योजना, मनोधैर्य योजना. ही योजना अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाची योजना आहे, कारण ही योजना लैंगिक अत्याचार, बलात्कार, कौटुंबिक हिंसा, ॲसिड हल्ला आणि गंभीर स्वरूपाच्या शोषणाच्या घटनांमध्ये पीडित महिला आणि मुलींना मानसिक, कायदेशीर आणि आर्थिक आधार देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पीडितेच्या प्रकरणाच्या तीव्रतेनुसार 1 लाख ते 10 लाखापर्यंत आर्थिक मदत दिली जाते. फक्त आर्थिकच नाही तर उपचारासाठी, पुनर्वसनासाठी आणि न्याय प्रक्रियेत पुढे जाण्यासाठी या योजनेद्वारे सहाय्य दिले जाते. मंडळी, या योजनेचा मुख्य हेतू अत्याचारानंतर पीडितेला तिच्या आयुष्यात पुन्हा उभं राहण्यासाठी मानसिक बळ देणं, कुटुंबाला आधार देणं आणि तिला सुरक्षित जीवन जगण्यासाठी मदत करणं हा आहे. या योजनेला अर्ज करण्यासाठी पीडिता किंवा तिचं कुटुंब जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयात किंवा थेट आपले सरकार पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकतात. प्रकरणाची कागदपत्रे, FIR, वैद्यकीय अहवाल आणि ओळखपत्र जोडावी लागतात. प्रक्रिया पारदर्शक असून मदत थेट बँक खात्यात जमा केली जाते.
मंडळी, पाचवी आणि शेवटची योजना आहे स्त्री सक्षमीकरणासाठी महाराष्ट्रातील सर्वात प्रभावी संस्थांपैकी एक महिला आर्थिक विकास महामंडळ. ही संस्था संपूर्ण राज्यभरातील महिलांना स्वयंसहायता गटाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचं काम करते. व्यावसायिक प्रशिक्षण देणं, उत्पादन कौशल्य विकास करणं, उद्योग सुरू करण्यासाठी मार्गदर्शन करणं, कर्ज सुविधा उपलब्ध करून देणं आणि विशेष म्हणजे बाजारपेठ उपलब्ध करून देणं, हे सर्व आर्थिक विकास महामंडळ महिलांना एकाच छताखाली उपलब्ध करून देतं. मंडळी, या योजनेअंतर्गत महिलांना 10,000 ते 5 लाखांपर्यंत कमी व्याजदरात कर्ज मिळतं, ज्यामुळे त्या शिवणकाम, ब्युटी पार्लर, खाद्यपदार्थ उत्पादन, किरकोळ दुकान, शेती आधारित उद्योग किंवा कोणताही छोटा मोठा व्यवसाय आत्मविश्वासाने सुरू करू शकतात. या योजनेचा खरा प्रभाव ग्रामीण भागात दिसतो, जिथे अनेक महिलांनी या कर्जाच्या आणि प्रशिक्षणाच्या मदतीने स्वतःचा व्यवसाय उभा केला आहे आणि आपल्या कुटुंबाचं उत्पन्न वाढवलं आहे. या योजनेसाठीचा अर्ज प्रक्रिया अगदी सोपी असून जवळच्या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयात किंवा स्वयंसहायता गटाच्या माध्यमातून अर्ज करता येतो. आवश्यक कागदपत्रांमध्ये तुमचं ओळखपत्र, बँक खाते तपशील आणि व्यवसायाचा प्राथमिक अंदाजपत्रक यांचा समावेश असतो. मंडळी, जर या 5 योजनांपैकी कोणत्याही योजनेबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल, तुमच्या मनात काही शंका, अडचणी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या प्रश्नांना मी शक्य तितक्या लवकर नक्की उत्तर देईल. आणि मंडळी, आजची ही माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना आणि ओळखीच्या लोकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा फायदा मिळू शकेल. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू नवीन आणि महत्त्वाच्या माहितीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि समाजातील प्रत्येक मुलीला पुढे जाण्यासाठी थोडासा हातभार लावत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.